Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आधी मालकाचा खून केला, त्यानंतर त्याच्या मृतदेहाचे लहान लहान तुकडे केले, ते तुकडे मालकाच्या अंगणात पुरले. त्यानंतर पोलिसांनाही तपासात मदत करण्याचा बहाणा केला. पण या सगळ्या प्रकरणात जे सत्य बाहेर आलंय ते एखाद्या क्राईम थ्रिलरला लाजवेल असंच आहे. ही काही पिक्चर किंवा वेब सिरीजची गोष्ट नाहीये, तर हा क्राईम थ्रिलर घडलाय सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळमध्ये. गेल्या 2 आठवड्यापासून मिसिंग असलेली केस पोलिसांनी सोमवारी सोडवली आणि सोलापूरसह संपूर्ण राज्याच्या या घटनेनं सत्य ऐकून थरकापुडा आलाय. मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या घटनेत कृष्णा नारायण चामे या 52 वर्षीय व्यक्तीला त्यांच्याकडे सालगडी असलेल्या सचिन भगवत गिरी या 25 वर्षीय तरुणाने खून केलाय. मिसिंग असलेल्या मालकाला सालगड्याने पद्धतशीरपणे एका प्लॅनने संपवण्याचा पोलिसांना या घटनेत कसं लागला. मालकाचा खून करून त्याच्या शेतातल्या शौचालयाच्या शोष खड्ड्यात तो मृतदेह ला आणि मग सगळा थरार बाहेर आला. सोलापूरसह राज्याला हादरवणारी मोहोळमधील नेमकी घटना आहे तरी काय, कोणताही क्लू नसताना पोलिसांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला हेच या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. 15 डिसेंबर 2024 ला मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडीतील कृष्णनारायण चामे हे हरवल्याची तक्रार त्यांच्या घरच्यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल केली होती. तक्रार दाखल करण्यापूर्वी चामे हे 3 दिवसांपासून बेपत्ता होते. घरच्यांनी आपल्या परीने शोध घेतला, पण कृष्णा यांचा पत्ता न लागल्याने अखेर त्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि मग पोलिसांनी त्यांचा ठिकठिकाणी शोध घ्यायला सुरुवात केली. तसंच चामे हे बेपत्ता झाल्याची माहिती आसपासच्या पोलीस ठाण्यातही देण्यात आली होती. त्यांच्या मोबाईलचे कॉल डिटेल्सचे रेकॉर्ड म्हणजेच की CDR काढून त्या दृष्टीनेही तपास करण्यात आला. पण चामे यांचा फोन घरातच असल्याने पोलिसांच्या हाती काही ठोस माहिती लागली नव्हती. त्यात चामेंचा राहण्याचा परिसर गाय रानाचा असल्याने चामेंचा शोध लावला पोलिसांपुढे मोठं आव्हान निर्माण झालं होतं. पोलीस तपास करत असताना चामेंचा सालगडी असलेल्या सचिन गिरे याने पोलिसांना एक माहिती दिली. त्यानं मालक हे कुणाच्या तरी गाडीवर बसून गेल्याचं पोलिसांना सांगितलं. त्या माहितीनुसार पोलिसांनी 17 डिसेंबरला अपहरणाचा गुन्हाही दाखल केला आणि त्या दृष्टीनेही शोध सुरू केला. मात्र कृष्णा चामे यांचं घर हे शेतामध्ये होतं. त्यांच्या घराच्या परिसरात 5 ते 6 किलोमीटरच्या परिसरात शेती व वन विभागाची जमीन आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकवस्ती किंवा CCTV सारख्या टेक्निकल गोष्टी नाहीयेत. त्यामुळे त्या परिसरातून तपासाला आवश्यक असलेल्या टेक्निकल गोष्टी हाती लागत नव्हत्या. हे लक्षात घेऊन पोलिसांनी घराचा तो परिसर सोडून त्या बाहेरच्या रोडवर जाऊन CCTV check केलं, पण तिथेही पोलिसांना आवश्यक ती माहिती मिळाली नाही. त्यात कृष्णा चामे यांचा मोबाईलही घरीच असल्याने CDR चाही काही फायदा होणार नव्हता. कुठलीच ठोस माहिती हाती लागत नसल्याने पोलिसांनी कृष्णा चामे आणि त्यांच्या कुटुंबियांचं बँक स्टेटमेंट आणि इतर लोकांसोबतचा आर्थिक व्यवहार तपासण्याचा निर्णय घेतला.
बँक स्टेटमेंट बघितल्यानंतर चामे यांचा आर्थिक कारणावरून अपहरण झाल्याचा संशय पोलिसांना आला. चामे यांचे गावातच 10 ते 12 आर्थिक व्यवहार झाल्याचं त्यांच्या बँक स्टेटमेंटवरून दिसून आलंय. या सर्व लोकांकडे याबाबत तपासही करण्यात आलाय, पण त्यातूनही गुन्ह्याचा उलगडा होईल अशी काहीच माहिती पोलिसांना मिळाली नाहीये. त्यामुळे कृष्णा चामे यांचा फोटो मीडियामध्ये देण्यात आलाय. आसपासचे bus stand, railway station, hotel अशा सगळ्या गर्दीच्या ठिकाणी चामे यांचे फोटो लावण्यात आले. तसेच घटनेच्या आसपासचे नदी नाले, विहिरी, कॅनॉल आणि फॉरेस्ट अशा सगळ्या जागी शोध घेण्यात आलाय. मात्र पोलिसांच्या हाती निराशाच येत होती. पोलिसांच्या हाती काहीच लागत नव्हतं. पोलिसांकडे तपासासाठी गरजेचं असणार ना सीसीटीव्ही फुटेज होतं ना सीडीआर. त्यामुळे बेपत्ता चामेंचा शोध लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलंय होतं. सलग 5 दिवस अपहरण झालेल्या कृष्णा चामेंचा तपास करून देखील काही भरीव माहिती मिळाली नाही. दरम्यान हा तपास सुरू असताना पोलीस सालगडी सचिन गिरी यांच्याशी सतत बोलत होते. दरम्यान सचिन गिरी देत असलेली माहिती आणि तपासात पुढे येत असलेल्या बाबी यात तफावत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलंय. त्यातून चामेंचा सालगडी सचिन गिरी हा चुकीची माहिती देऊन बनवाप करण्याचा प्रयत्न करत असल्याचा संशय पोलिसांना आलाय. त्यातून पोलिसांनी सचिन गिरीकडे जास्त चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय. चौकशीतही गिरीच्या बोलण्यात विसंगती असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलंय. त्यानंतर पोलिसांनी सचिन गिरीची सखोल चौकशी केली असता त्याने स्वतःच हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानं हा गुन्हा आर्थिक कारणांसाठी आणि सोन्यासाठी केल्याचं स्पष्ट सांगितलं. आता हा गुन्हा कसा केला याची माहिती घेताना गुन्ह्याचा थरार आरोपी सचिन गिरीनं उलगडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत कृष्णा सामे हे मूळचे लातूर जिल्ह्यातील रहिवासी असून सध्या ते पुण्यात राहतात. त्यांची शेती ही मोहोळमधील यलमवाडीतील आहे. तर स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार कृष्णा सामे हे व्यवसायाने सावकार होते. त्यातून त्यांचे गावातील 10 ते 12 जणांशी व्यवहार झाले होते. यलमवाडीतील शेतात सामे यांचं एकट्याचं घर होतं. शेताची देखभाल करण्याच्या हेतूने चामे पुण्यातून महिन्यातून एका दुसरी चक्कर शेतावर टाकायचे. त्या शेतावरच सचिन गिरे गेल्या वर्षापासूनच कामाला होता अशी माहिती मिळते. चामे यांच्या अंगावर सुमारे 18 ते 19 तोळे सोनं असायचं. या सोन्याचा लाभ सालगडी सचिन गिरीला असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. त्यातूनच सचिन गिरी याने कृष्णा सामे यांचा निर्घृणपणे खून केला. त्यासाठी आरोपी गिरीन चामेंच्या डोक्यात हातोड्यानं अनेक वार केले. त्यात चामेंचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर गिरीन धारदार हत्यारानं चामेंच्या शरीराचे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलीकॅब कॅरी बॅग मध्ये भरले. त्यात कॅरी बॅग गिरीन कोणालाही संशय येऊ नये यासाठी मालक चामेंच्या शौचालयाच्या शौचखड्ड्यात पुरून टाकल्या. तसेच चामेंच्या अंगावरील सोन्याचं लॉकेट, अंगठ्या व सोन्याचं कड असं सोनं आरोपी गिरीन घरासमोरील खड्डा पुरून त्यात पुरून टाकलं. या सगळ्या गुन्ह्याची गिरीन पोलिसांनी कबुली दिली आहे. हा गुन्हा एकट्यानंच केल्याचं आरोपी सचिन गिरी आता सांगतोय. मात्र गुन्ह्याची तीव्रता पाहता त्यात आणखी कुणाचा तरी सहभाग असल्याचा पोलिसांना संशय.
त्या दृष्टीने पोलीस आता तपास करते. आरोपी हा मूळचा धाराशिव जिल्ह्यातील सांगवीचा आहे. सचिन गिरीच्या विरोधात यापूर्वीही धाराशिव जिल्ह्यातील आंबी पोलीस ठाण्यात 3 चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. त्यामुळे आता या तपासात पुढे काय होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण यापुढे आता काय होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण आपल्या शेताच्या राखणदारीला ठेवलेल्या सालगड्यानेच मालकाचा काटा काढल्याने हे प्रकरण गंभीर झालंय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.